नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपण आत्तापर्यंत अनेक विषयाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि आपल्या पसंतीला सुद्धा उतरलेले आहेत. आज आपण असाच एक व्हिडिओ त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला चांगले गुण मिळवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आपणाला दहावीमध्ये चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला दहावी भूगोल या विषयाची बोर्डाची प्रश्नपत्रिका मार्च 23ची भूगोल या विषयाची दाखवणार आहे. ती कदाचित तुम्हाला कुठेतरी PDFमध्ये जुन्या विद्यार्थ्यांकडे मिळाली असेल, परंतु त्यानंतर मी बोर्डाचं मॉडेल आन्सर दाखवणार आहे. कारण तुम्ही जो पेपर लिहिता तो पेपर जेव्हा आमच्याकडे तपासायला येतो त्यावेळेस तो कशा पद्धतीनं तपासला पाहिजे, कशा पद्धतीनं गुणदान केलं पाहिजे हे दिलं जातं आणि ते जर तुम्हाला आत्ताच जर समजलं तर त्या पद्धतीनं तुम्ही पेपर लिहाल. सुरुवातीला अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही ही सामाजिक शास्त्र इयत्ता 10वी मार्च 2023ची प्रश्नपत्रिका आहे हे आपण पाहू शकता. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाची बाब, या सूचना एकदा वाचल्या पाहिजेत तुम्ही. या सूचना तुमच्याकडे असणाऱ्या प्रश्नपत्रिकेमधून तुम्ही हे करू शकता. आता प्रश्न पहिला असतो, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. 4 गुणांसाठी पैकीच्या पैकी गुण मिळण्याची शक्यता यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी असते. तर हे 4 गुण प्रत्येकाला 4 पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि प्रश्न क्रमांक दुसरा आहे, योग्य जोड्या जुळवा. प्रश्नपत्रिका आपल्याकडे असेल नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ थांबवू शकता आणि त्या ठिकाणी लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉटद्वारे सुद्धा माहिती ही घेतली जाऊ शकते. अशा पद्धतीने अ गट ब गट दिलेला आहे. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा असतो, थोडक्यात टिपा लिहा कोणतेही 2 4 गुणांसाठी, म्हणजे 2 गुणांना एक टीप त्या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौथा अ, भारताचा नकाशा आराखड्यात माहिती भरा व सूची तयार करा. कोणतेही 4 6 दिलेत, 4 लिहायचे आहेत, एक नकाशा भरण्यासाठी 4 गुण त्या ठिकाणी आवश्यक आहेत. आ, खालील ब्राझीलच्या नकाशाचं वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी आहे आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गुण या प्रश्नामध्ये मिळू शकतात.
त्यामध्ये प्रश्न क्रमांक ब्राझीलमधील प्रमुख नदी ही त्या ठिकाणी आहे आणि हे प्रश्न दिलेत. प्रश्न क्रमांक 5वा आहे, भौगोलिक कारणे लिहा कोणतेही 2, 6 गुणांसाठी 3 गुणांना 1 त्या ठिकाणी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 6वा अ, खालील सांख्यिकी माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख तयार करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर या ठिकाणी 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. वर्ष दिले एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सरासरी आयुर्मान दिलेलं आहे. तर हे प्रश्न तुम्ही अगदी सोपे असतात, थोडी प्रॅक्टिस करा. किंवा हा प्रश्न ऑप्शनला दिलेला आहे, आलेखाचं वाचन करून प्रश्नांची उत्तर लिहायचे. ब्राझीलचा आणि भारताचा व्यापार त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा कोणतेही 2, 8 गुणासाठी आहेत, 3 दिलेले आहेत, 4 गुणासाठी एक प्रश्न आहे. त्या पद्धतीनं पुरेसं उत्तर हे लिहिलं पाहिजे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती प्रश्नपत्रिका सोडवलेल्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं मॉडेल आन्सर शिक्षकांसाठी असतं. वरती कॉन्फिडन्स लिहिले, गोपनीय लिहिले, तरी मी तुमच्यासाठी हे देत आहे. तुम्ही पाहू शकता की हे तुम्हाला सूचना आहेत, कुणाला हे शिक्षकांना सूचना आहेत, परंतु त्यासुद्धा तुम्ही वाचा आणि समजून घ्या. त्यानंतर प्रश्न पहिला अशा पद्धतीनं ते पर्याय दिलेत, तुम्हाला मात्र विधान पूर्ण लिहायचं आहे, इथं फक्त तुम्हाला पर्याय दिलेत, हे तुम्ही घ्या. ब्रॉड क्वेश्चनला तुम्हाला फायदा याचा निश्चितपणे होतो. जोड्या फक्त ब गट दिलेला आहे, अ गट तुम्हाला लिहायचा आहे, तिथे फक्त तुम्हाला उत्तर या ठिकाणी मिळतील. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा टिपा लिहा कोणतेही 4साठी. आता यामध्ये पहा अशा पद्धतीचे उत्तर अपेक्षित आहेत, त्यामध्ये तुम्हाला पॉईंट जे आहेत ते पॉईंट या ठिकाणी देणार आहेत आणि प्रत्येक कोणतेही 2 मुद्दे तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. हे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला गरजेचे आहेत. इथं पाहू शकता तुम्ही प्रत्येकी अर्धा गुण, एका मुद्द्याला 4 मुद्दे लिहायचे तर आणि मग 2 गुण होतील, म्हणजे एका 2 गुणाच्या प्रश्नाला किमान 4 मुद्द्यांचं विश्लेषण लिहिलं पाहिजे. महत्त्वाच्या शब्दाखाली अंडरलाईन त्या ठिकाणी केलेली पाहिजे. त्यानंतर आता हा प्रश्न आहे, त्याचेही पहा हे पॉईंट्स तुम्हाला दिसून येतं. प्रश्नपत्रिका शेजारी ठेवा आणि हे तुम्ही पाहू शकता, लिहू शकता. प्रश्न क्रमांक चौथा अ आहे, भारताचा नकाशा आराखड्यात माहिती भरा, सूची तयार करा. 4 गुणांसाठी या पद्धतीने तो भारताचा आराखडा नकाशा तुम्ही भरला पाहिजे आणि सूची वगैरे काढली पाहिजे. तर तुम्हाला हे या पद्धतीने येईल, कोणतेही 4 प्रत्येकी 1 गुणासाठी आहे.
त्यानंतर दिलेल्या नकाशाचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर ही उत्तरं दिलेली आहेत पहा, अशा पद्धतीने ही उत्तरं लिहिली पाहिजेत वाक्य. आणि हे आहे शेवटचा जो आहे यापैकी एक लिहायचा आहे, कोणते 4 लिहायचे आहेत, परंतु विद्यार्थ्यांनो पाचही प्रश्नांची उत्तरं लिहा. अनावधानाने जरी चुकलं तरी तुम्हाला पूर्ण गुण या ठिकाणी मिळतील. प्रश्न क्रमांक 5 भौगोलिक कारणे लिहा. कोणते 2 6 गुणांसाठी 3 गुण आहेत. आणि पहा की या ठिकाणी हे आलं पाहिजे, त्याच्यामध्ये ही उत्तरामध्ये अपेक्षित आहेत पॉईंट्स तुमच्या, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. पाहू शकता तुम्ही प्रत्येक मुद्द्याला एक गुण त्या ठिकाणी द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही प्रश्नपत्रिका समोर ठेवून तुम्ही ही उत्तरं एकदा पडताळून पहा, तुम्हाला त्या ठिकाणी कल्पना येईल की कशा पद्धतीने हे सोडवलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 अ आलेखासोबत जोडलेला आहे, तर एकूण गुण 3 + 3 या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही उत्तरं अपेक्षित आहेत पहा. त्यानंतर प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आलेख वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची, ती उत्तरं दिलेली आहेत पहा. 6 गुणांसाठी एक प्रश्नाचं उत्तर लिहिलं की तुम्हाला वाचन करून हे लिहिता येईल. हा प्रश्न थोडा समजून घ्या आणि तुम्ही हे उत्तर लिहू शकता. आता पहा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2 8 गुणांसाठी आहे. या पद्धतीने हे आलं पाहिजे, पॉईंट आले पाहिजेत, महत्त्वाच्या शब्दाखाली अंडरलाईन असली पाहिजे, हे तुम्हाला लिहिता येईल. कोणते 4 मुद्दे लिहायचे, इथं 6 दिलेले आहेत, प्रत्येकी एका मुद्द्याला 1 गुण या ठिकाणी असणार आहे. हा दुसरा प्रश्न आहे की तुम्हाला हे पॉईंट त्याच्यामध्ये अपेक्षित आहेत आणि साधारणपणे तुम्हाला लिहिता येईल की कोणते 4 मुद्दे लिहिले की प्रत्येकी एक गुण त्या ठिकाणी देता येतो. आणि हा प्रश्न आहे की हे मुद्दे अपेक्षित आहेत. पहा किती दिले तिथं, 6 मुद्दे दिलेत. तुम्ही फक्त 4 मुद्दे लिहा, बाकीचे विश्लेषण करा आणि त्याची माहितीही लिहू शकता. तर विद्यार्थ्यांनो, हे अशा पद्धतीने हे मॉडेल आन्सर असतं. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टला तुम्ही भेट द्या, तुम्हाला दहावीनंतरची सुद्धा अनेक बाबींची माहिती करिअर गायडन्स स्पर्धा परीक्षेची मिळेल. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.